नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथ मैरत्नाल का एकच विचार. मी आज पांडुरंगाचे गाणे म्हणत आहे. माझे नाव मंगला गोविंद लाड, मालेगाव. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भरली चंद्रभागा, भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भोजनाचे घेऊन ताट उभा नामदेव, भोजनाचे घेऊन ताट उभा नामदेव. लक्ष तुझे कुठे रे देवा लवकर जेव, लक्ष तुझे कुठे रे देवा लवकर जेव. तान भूक हरपली पुंडलिकाची, तान भूक हरपली पुंडलिकाची, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. कुठे गेली जनाबाई गौऱ्या थापायाला, कुठे गेली जनाबाई गौऱ्या थापायाला. विठ्ठल विठ्ठल नाम लागल्या, विठ्ठल विठ्ठल नाम लागल्या गौऱ्या बोलायला, विठ्ठल विठ्ठल नाम लागल्या गौऱ्या बोलायला, थांबवी तुझ्या हाताने चंद्रभागेच्या पाण्याला, थांबवी तुझ्या हाताने चंद्रभागेच्या पाण्याला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भरली चंद्रभागा, भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. योगी यांचा योगी ज्ञानोबाले दाऊनी, योगी यांचा योगी ज्ञानोबाले दाऊनी, तुकड्यांच्या वह्या वाचवी पाणी पाणी, तुकोबाच्या तुकड्याच्या वह्या वाचवी पाणी पाणी. पुंडलिक दे म्हणून पाणी लागले ओटीला, पुंडलिक दे म्हणून पाणी लागले आहोटीला. धावा साधू संत पुंडलिक माझा बुडाला. धावा साधू संत पुंडलिक माझा बुडाला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भरले चंद्रभागा, भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. धन्यवाद.